हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही लवकर सकाळी आलो होतो, घराच्या कामाकडे आलो होतो. बाहेर टाकीचं काम चालू होतं, त्यावरती जाळी वगैरे टाकून घेतली होती आधी. त्यानंतर हा हॉलचा व्ह्यू आहे, कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहत आहात Dhanashree Rahinj vlogs channel Marathi, आपलं यूट्यूब चॅनल आहे, नवीन सुरुवात केलेली आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा. त्यानंतर ह्या किचनचा व्ह्यू आहे. किचनला आम्ही मांडणी करायला सांगितली होती आधीच. किचनचा व्ह्यू पण कसा वाटतो नक्की सांगा. हे बाथरूम, बाथरूमचं काम अजून बाकी आहे. त्यानंतर हा बाहेरचा परिसर आहे, कसा वाटतो बाहेरचा व्ह्यू नक्की सांगा.
हो.
आहोंना मी इथे म्हणत होते
ते घेतो.
मी शूट करत आहे, तर ते पाहत होते. त्यानंतर लांबून घर कसं वाटतं, तर आम्ही पाहिलं काम सगळं व्यवस्थित चालू होतं काम, सारखं लक्ष द्यावं लागतं, त्यामुळं आम्ही टाईम भेटेल तेव्हा येत असतो इकडे. नंतर आम्ही आता निघालो होतो परत घरी. येत होतो तर तुम्हाला कसा वाटतो माझा चॅनल, मी कसे ब्लॉग्स बनवते मला नक्की सांगा. जास्त काय माहिती नाही आहे, तरी पण मी जेवढं मला येत जमतं तेवढं मी बनवते करते. तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करा. त्यानंतर आम्ही इकडे आलो होतो मामांकडे, त्यांच्या घरी आलो होतो, त्यांनी बोलवलं होतं त्यामुळे. नंतर तिथे आलो, चहा वगैरे घेतला मामींकडे. आहोंचं त्यांचं थोडंसं बोलणं चालू होतं. त्यानंतर आम्ही हळदी कुंकू वगैरे मामींनी लावलं मला, मी त्यांना. त्यानंतर आम्ही घरी परत निघालो. आहोंना कामावर जायचं होतं, त्यामुळे त्यांना उशीर होत होता, त्यामुळे आम्ही सकाळचं टाईम भेटेल तसं लवकर एक घराकडे जाऊन येतो, चक्कर मारून येतो, पाहून येतो सगळं कसं काम चालू आहे काय व्यवस्थित. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मी चपात्या करून ठेवल्या होत्या, भाजी करायची बाकी होती. त्यांना लेट झालं होतं जायला क कामाला, त्यामुळे मी घरी आल्यावर आधी स्वयंपाकाची तयारी केली, पटकन भाजी वगैरे करायला घेतली.
थोडंसं आमचं, आम्ही आता राहतो त्या घरापासून थोडंसं आमचं बांधकामवरती थोडंसं लांब आहे. तर घरी आल्यानंतर मी आधी कांदा वगैरे चिरून घेतला. मटकी भिजत घातली होती आधीच. नंतर मला मटकी मटकीची भाजी करायची होती. घरी आल्याला मी पटकन आधी कांदा वगैरे चिरून घेतला. त्यांना उशीर झाला होता, त्यामुळे आधी पटकन भाजी करून घेतली. कांदा फोडणीला दिला, तेलामध्ये टाकला फोडणीला. त्यानंतर इकडे लसूण वगैरे मी सोलून ठेवला होता आधीच, तर लसूण वगैरे ठेचून घेतला. त्यानंतर पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. फक्त मला घरी येऊन भाजी करायची होती आत्ता. तर आपल्या सगळ्या प्रकारचे त्यात मसाले वगैरे असतात भाजीचे, मी ते टाकून घेतले. तर तुम्हाला माझे व्लॉग्स कसे आवडतात वाटतात नक्की मला सांगा. काही चुकलं तर समजून घ्या, मला सांगा. मी काहीतरी नवीन सुरू केलं आहे यूट्यूब चॅनल घरात बसून. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. नवीन चॅनल आहे, ग्रो होण्यासाठी टाईम लागेल, पण तुम्ही सर्व थोडंसं सपोर्ट करा. इथं भाजीला फोडणी वगैरे दिले. त्यानंतर मी मटकी वगैरे धुवून ठेवली. मटकीची भाजी करायची होती. कसं आहे ना, आपण मराठी मुले आहोत, त्यामुळे जशी आपली भाषा तसं आपण बोलतो. जे आहे ते आहे, काही असं वेगळं नाही त्यात की जे एक दाखवायचं एक करायचं एक, तसं काही नाही आहे. मी सर्वसाधारण घरातून आहे, त्यामुळे जसं आहे आमचं रोजचं जीवन, आम्ही रिअलमध्ये जसे आहोत तसेच मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर माझी पिल्लं दोन्ही गावाला गेली होती. माझी दोन्ही छोटी मुलं, एक मोठा आहे एक छोटा आहे. ते आज येणार होते गावावरून. आई येऊन आई घेऊन येत होत्या. सुट्टीसाठी दिवाळीला गेलेले होते पोरं दोन्ही. ते आज येणार होत्या घेऊन. मग आयुषची शाळा सुरू झाली आहे, त्यामुळे ते मी मटकीची भाजी वगैरे टाकून घेतली शिजण्यासाठी. त्यानंतर मी सकाळी चपात्या पीठ मळून ठेवलं होतं, अर्ध्या चपात्या केल्या होत्या. अचानक आहो म्हटले चला आपण वरती एक चक्कर मारून येऊ जागेकडे, घराकडे, म्हणून आम्ही तिकडे जाऊन आलो. त्यानंतर मी आल्यावरती भाजी टाकली, त्यांचं आधी उरकून दिलं, त्यांचा डब्बा वगैरे बनवून दिला. ते गेले कामावरती. त्यानंतर मी थोडंसं पीठ उरलेलं होतं चपात्यांचं, मी सगळ्या चपात्या नव्हत्या केल्या, त्यामुळे मी घरी आल्यावरती परत अर्ध्या चपात्या करून घेतल्या राहिलेल्या.
मला व्हॉइस ओव्हर देताना माझ्याकडून थोड्याशा चुका होतात बोलण्यामध्ये, असं थोडंसं समजून घ्या. नवीन व्हिडिओ म्हणजे नवीन मी चॅनल सुरू केला आहे, त्यामुळं एवढं माहिती नाही आहे. तर जसे जसे मी व्हिडिओ टाकीत जाईल, जसं जसं मी रोजचे बनवत जाईल, तसं तसं मला थोडीशी प्रॅक्टिस होईल. आहो आले होते किचनमध्ये, भाजी झाली का बघण्यासाठी, मला उशीर होते म्हणत होते. नंतर मी त्यांना म्हणत होते व्हिडिओ चालू आहे, तर व्हिडिओ चालू आहे म्हणत होते, तर ते गेले पटकन बाहेर हॉलमध्ये. तर त्यांना उशीर होत होता, त्यामुळे मी आधी पटकन भाजी वगैरे टाकली. कोथिंबीर घेतली वरतून चिरून टाकण्यासाठी भाजीत. ते मला तिकडून हॉलमधून हसवत होते, काहीतरी असं बोलत होते की जेणेकरून मला हसायला येत होतं. ते मला म्हणत होते तू गोळ्या खाल्ल्यास का, दवाखान्यात गेली होती, हाताचं बरं आहे का, ट्यूब वगैरे लावली का? तर मी त्यांना दाखवत होते, हे बघा गोळ्या मी खाते आणि हात पण थोडासा आहे बरा आता. ते मला म्हटले दाखव मला हात, तर मी त्यांना हात दाखवत होते. थोडंसं इन्फेक्शन झालं होतं हाताला, साबणाची ॲलर्जी, त्यामुळे त्यांना वाटत होतं की डॉक्टरांनी सांगितलं होतं पाण्यात हात काय जास्त भिजवू नका, त्यामुळे ते म्हणत होते पाण्यात हात भिजवू नको जास्त करून. त्यांना खोटं वाटत होतं की मी पाण्यात हात भिजवला असेल, पण नव्हता भिजवला जास्त. त्यामुळे ते म्हणत होते हात दाखव, गोळ्या टाईमवर खा, तूप वगैरे सारखे लावत राहा म्हणजे लवकर बरं होऊन जाईल. त्यामुळं मी हसत होते. तर इकडे भाजी होत आली होती माझी, कारण मोठा गॅस केला होता मी आधी, लवकर शिजवून घेतली. मटकी भिजवलेली असल्यामुळे मोडाची मटकी लगेच होते, त्याला काही जास्त वेळ लागत नाही भाजीला. त्यांचा डब्बा वगैरे घेतला, त्यांना उशीर होत होता म्हणून आधी त्यांचा डब्बा भाजी वगैरे झाल्यानंतर पटकन डब्बा आधी भरून घेतला. तर मला इथे भात घालायचा होता थोडासा शिजण्यासाठी, भात लागतो आम्हाला सकाळचा, रोज नाही करत मी पण कधीतरी करत असते सकाळचा भात. मी इथे तांदूळ काढून घेत होते आधी, म्हटलं भाजी होत आली आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती भात पण ठेवता येईल लगेच शिजण्यासाठी. तर व्हॉइस ओव्हर देताना थोडीशी काही चूक होईल तर मला सांगा, म्हणजे कुठे काय चुकलं तर. ते तांदूळ वगैरे मी निवडून घेतले आधी. त्यानंतर भाजी होत आली होती, त्यांचा डब्बा भरून दिला आधी, तांदूळ निवडून घेतले ते डब्बा भरून दिला.
डॉक्टरांनी सांगितलं होतं जास्त पाण्यात हात ओला जेव जास्त ठेवू नका, जास्त पाण्यात हात राहिला तर कमी होणार नाही हाताचं. आणि त्यामुळे आहोंचं सारखं लक्ष असतं माझ्या हातावरती की मी पाण्यात हात भिजवते का, ट्यूब वगैरे लावते का नाही, गोळ्या वगैरे घेते का नाही टायमावर. त्यामुळं ते सारखे मला विचारत होते. त्यांचा त्यानंतर मी डबा वगैरे भरला, भाजी केली होती मटकीची, भरून घेतली डब्यात, चपात्या वगैरे दिल्या भरून त्यांना, त्यांचा डब्बा दिला त्यांना उरकून आधी. त्यानंतर ते गेले कामावरती. मग ते गेल्यानंतर माझं परत माझं रोजचं काम चालू होतं. माझं थोडंसं पीठ उरलेलं होतं चपात्यांचं, त्यामुळे म्हटलं चपात्या आधी करून घ्याव्यात उरलेल्या पिठाच्या पण. तर मी चपात्या इकडं करून घेत होते आधी. अजून देवपूजा पण माझी बाकी होती. आज सकाळी सकाळी त्यांना टाईम होता, ते म्हटले आपण जाऊन येऊ. असं पण आम्हाला रोज टाईम नाही भेटत जायला, रोज तिकडे लक्ष द्यायला, त्यामुळे आम्ही रोज काही जात नाही. काम तर चालूच आहे पण आम्ही काही रोज जात नाही. ते बांधकाम नक्की कोणाचं आहे हे तुम्हाला तुम्हाला सांगू का मी? म्हणजे आमचं नाही आहे ते बांधकाम, पण आ आमच्याच घरातल्यांचं आहे. पण लक्ष द्यायला आम्हालाच जावं लागतं आहे, सगळं आम्हीच बघतो इथे. त्यामुळे मी जे डेली माझ्या दिवसभरात मी जे जे करते ते तुमच्यासोबत शेअर करते. माझी सगळी घरातली कामं उरकली की दुपारच्या थोड्याशा मी रील्स वगैरे शूट करत असते. मला आवडतात रील्स बनवायला, त्यामुळे मी रील्स बनवत असते. दुपारच्या टायमामध्ये माझं दुपारचं थोडं वेळ कधी झोपले तर झोपले, नाही तर मग दुपारच्या रील्स वगैरे बनवत असते. माझं काही घरातलं काम बाकी असेल.